नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
विट्याच्या गणरायाच्या स्वागतासाठी सर्वच गणेश मंडळे मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम राबवित असतात. मात्र विट्यातील जय भवानी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाने होम मिनिस्टर कार्यक्रम घेऊन महिलांची मने जिंकली. विट्यातील भवानी माळ येथे प्रभाग क्रमांक 7 मधील या मंडळाने ॲडव्होकेट विनोद गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली व सुहास बाबर, अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली व युवा नेते श्रीधर जाधव यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
जय भवानी सांस्कृतिक मंडळाच्या वतीने सर्वप्रथम सर्व महिलांचं हार्दिक स्वागत आणि आभार व्यक्त करतो. सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. मी प्रमाणाची नावं घेणार आहे, कारण ते अतिशय त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. तर चेतन वड्डी, विघ्नेश मुळीक, अमित जाधव, अजय बेकणे, नारायण पवार, विवेक गायकवाड, बाळू पवार, अमोल कचरे, ओमी चव्हाण, विघ्नेश पवार, पंकज पाटील, विकास पवार, मनीष पाटील, सागर लोटके, विश्वजित पाटील, प्रफुल्ल पाटील, योगेश पवार, प्रतीक पाटील, हृदय मोठे, आकाश गायकवाड, सूरज नाव येणार आहे, कारण ते अतिशय त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. तर चेतन वड्डी, विघ्नेश मुळीक, अमित जाधव, अजय बेकणे, नारायण पवार, विवेक गायकवाड, बाळू पवार, अमोल कचरे, ओमी चव्हाण, विघ्नेश पवार, पंकज पाटील, विकास पवार, मनीष पाटील, सागर लोटके, विश्वजित पाटील, प्रफुल्ल पाटील, योगेश पवार, प्रतीक पाटील, हृदय मोठे, आकाश गायकवाड, सूरज. स्त्री गुणांच्या अतिशय चुकीचे आहे, पण मुलगा आहे याचंही स्वागत केलं पाहिजे आणि मुलगी आहे याचंही स्वागत केलं पाहिजे. या जय भवानी सांस्कृतिक मंडळाच्या वतीने एवढाच मेसेज मी देणार आहे आणि सर्वांना आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो. कार्यक्रमाला आल्याबद्दल आभार आहे.
नितीन गवळी यांचा होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे आयोजन केल्याने महिलांनी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचा लाभ घेतला.
कार्यक्रम आपला सर्वांना आवडला का? सर्वांना आवडला का? मी मंडळाच्या सर्व मित्रांना विचारतो, पुढील वर्षी हा कार्यक्रम घ्यायचा का? सर्वांनी मोठ्या आवाजात हो म्हणून सांगितलं तर घ्यायचा.
तुम्ही सगळे साथ देणार का?
या कार्यक्रमात मंडळातील सर्वच कार्यकर्त्यांचे व उपस्थितांचे युवा नेते श्रीधर जाधव यांनी अभिनंदन केले व पुढील वर्षी अशाच प्रकारे कार्यक्रम करणार असल्याचे आवाहन केले.
पुढल्या वर्षी गणपतीच्या उत्सवात आपण ह्याच्याही पेक्षा भव्य दिव्य कार्यक्रम घेऊ. तुम्ही सर्वांनी साथ दिली तर. मी सर्व माझ्या कार्यकर्त्यांना वर बोलवतोय, सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना प्लीज सगळ्यांनी वर या. एक फोटो सेशन आपलं होईल. पालखी सेकंदमध्ये माझी बहीण होती. आता इथं बऱ्याच जणांना माहिती आहे की माझी बहीण आहे. मी प्रामाणिकपणे सांगतो, प्रथम क्रमांक तिचा आला असता तर मी वैयक्तिक तिला बक्षिसाला नकार दिला असता. कोणतंही पार्सलिटी मला करायची नाही. मी माझ्या जवळची दुसरी साडी मी तिला दिली असती. पण आपण जेवढे महिला सहभागी झाला, माझ्या घरात एकही बक्षीस नाही. माझी मिसेस लकी ड्रॉसाठी जान्हवीचं नाव घेऊन वर जावं म्हणून सांगितलं, मी नकार दिला. कारण जे सहभागी झालेले आहेत त्यांना आनंद मिळाला पाहिजे. माझ्या कुटुंबाचा आनंद हा तुमच्या सहभागाचा आहे, एवढं या ठिकाणी सांगतो.
Bureau report, 7 Star News, Vita.